नमस्कार मित्रमैत्रिणींनो, हनुमान जन्म उत्सवात हे उपाय करा, अन्न आणि संपत्तीचे भंडारा भरतील. सनातन धर्मात हनुमान जयंती मोठ्या उत्साहात आणि भक्तीने साजरी केली जाते. कलियुगाची देव म्हणून ओळखले जाणारे भगवान राम यांचे परमभक्त बजरंगबली यांचा जन्म चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षात पौर्णिमेला झाला. या दिवशी हनुमान भक्त उपवास करतात आणि देशभरात अनेक धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करतात. बजरंगबलीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हनुमान जयंती खूप महत्त्वाची मानली जाते. या दिवशी पूर्ण जगभर हनुमानजीची पूर्ण विधिपूर्वक पूजा केली जाते. यामुळे सर्व भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. आजच्या व्हिडिओमध्ये हनुमान जयंती कधी आहे, तसेच हनुमान जन्म उत्सव शुभ मुहूर्त कोणता आहे आणि काही खास उपायाबद्दल पाहणार आहोत. त्यांचा तुम्हाला फायदा होईल. परंतु त्याआधी जर तुम्हाला हनुमानजीचे आशीर्वाद तुमच्यावर हवे असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हिंदू हिंदू महिन्यातील चैत्र पौर्णिमेला हनुमान जयंती साजरी केली जाते. यंदा ती बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी साजरी केली जाणार आहे. हिंदू कॅलेंडर अनुसार चैत्र पौर्णिमा तिथी अकरा एप्रिल पहाटे तीन एकवीस मिनिटांनी सुरू होईल आणि बारा एप्रिलला पहाटे पाच एकावन्न मिनिटांनी संपेल. उद्या तिथीनुसार हनुमान जयंती ही बारा एप्रिल शनिवारी साजरी केली जाईल. हनुमान जन्म उत्सवाचा पूजा शुभ मुहूर्त बारा एप्रिल रोजी शनिवारी सकाळी सात चौ चौतीस मिनिटांपासून ते नऊ बारा मिनिटांपर्यंत आहे आणि दुसरा शुभ मुहूर्त सायंकाळी सहा सेहेचाळीस मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून आठ मिनिटांपर्यंत राहील. या दोन शुभ मुहूर्तावर हनुमानजीची पूजा करू शकतात. चला आता जाणून घेऊयात हनुमान जन्म उत्सवात कोणते उपाय करावेत. चोळ अर्पण करा. जेव्हा तुम्ही गंभीर संकटात अडकला असाल तेव्हा मंगळवार किंवा शनिवार किंवा हनुमान हनुमान जन्म उत्सवात हनुमानजींना चोळा अर्पण करा. चोळ अर्पण केल्याने व्यक्तीच्या आयुष्यात कोणत्याही प्रकारचे संकट येत नाही आणि जर कोणतेही संकट आले तर ते दूर होते. जो व्यक्ती चोळ अर्पण करतो त्याला त्याच्या आयुष्यात भूत, पिशाच, शनी आणि ग्रहाचे अडथळे, रोग आणि दुःख, न्यायालय, भूतबाधा, अपघात किंवा चिंता अशा कोणत्याही प्रकारच्या समस्यांचा सामना करावा लागत नाही.
पान, विडा, सुपारी. जर तुमच्या आयुष्यात असे एखादे काम असेल जे तुम्ही करू शकत नसाल तर तुमची जबाबदारी हनुमानजींना सोपवा. यासाठी मंगळवारी किंवा हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी मंदिरात पूजा केल्यानंतर त्यांना पान अर्पण करा, तुमचे काम पूर्ण होईल. पिठाचा दिवा. जर तुम्ही कर्जात बुडलेले असाल तर पिठाच्या दिव्यात चमेलीचे तेल घाला, त्या वडाच्या पानावर ठेवा आणि पेटवा. असे पाच पानावर पाच दिवे ठेवा आणि ते घेऊन हनुमानजींच्या मंदिरात ठेवा. या उपायाने शनीचा अडथळा देखील दूर होतो. जर तुम्हाला कोणा कोणत्याही प्रकारच्या दुःख दुःखाने त्रास होत असेल तर नंतर अकरा पिंपळाची पाने घ्या, ती स्वच्छ पाण्याने धुवा आणि त्यावर चंदन किंवा कुंकू नये भगवान श्रीरामाचे नाव लिहा. त्याची एक माळ बनवा आणि बजरंगबलीला घाला. असे केल्याने सर्व प्रकारच्या समस्या दूर होतील. पैशांशी संबंधित समस्याही दूर होतील. संपत्ती वाढवण्यासाठी केळीचा उपाय. केळीचे फळ बजरंगबलीला खूप प्रिय मानले जाते आणि नेहमी त्यांच्या नैवेद्याला ठेवले जाते. हनुमान जयंतीला केळीचा उपाय करणे देखील खूप प्रभावी मानले जाते. अकरा केळी घ्या, प्रत्येक केळीत एक लवंग घाला आणि बजरंगबलीला अर्पण केल्यानंतर ते प्रसादाच्या स्वरूपात मुलांना वाटून घ्या. असे केल्याने तुम्हाला हनुमानजीचे आशीर्वाद मिळतील आणि तुमच्या समस्या दूर होतील. एक नारळ घ्या आणि त्याची सिंदूर अक्षताने पूजा करा. नंतर तो हनुमानजीच्या मंदिरात अर्पण करा. तुम्हाला आर्थिक लाभ होईल. कोणत्याही कामात यश मिळावे किंवा युद्धात विजय मिळवा मिळावा म्हणून हनुमानजींना लाल किंवा भगवा ध्वज अर्पण केला जातो. परंतु जर तुम्ही मंदिरात ध्वज अर्पण केला तर तुमचा आधार वाढेल आणि तुम्ही प्रत्येक कामात प्रगती कराल. हा ध्वज त्रिकोणी किंवा त्यावर भगवान श्रीरामाचे नाव लिहिलेले असावे. यामुळे सर्व प्रकारच्या समस्या सुटतील. हनुमान मंदिरात ध्वज दान केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. रामाचे नाव अर्पण करा. हनुमानजींना रामाचे नाव खूप आवडते. भगवान श्रीरामाची.